सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक अतिप्रसंग झाल्याची घटना अकोला शहरातील जुने शहर पोलीस हद्दीत घडली आहे. या प्रकरणात एका मैत्रिणीनेच मैत्रिणीचा विश्वासघात करून वेश्या व्यवसायात ढकलण्याचा प्रयत्न केल्याचं समोर येत आहे. अल्पवयीन पीडित मुलगी ही दहावीच्या शिक्षणासाठी अकोल्यात वास्तव्यात होती. या दरम्यान तिची मैत्री ही आरोपी युवतीसोबत झाली आणि आरोपी युवतीने पीडित मुलीची मैत्री आपल्या 3 मित्रांसोबत करून दिली. पीडित मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिला एका ठिकाणी बोलवण्यात आलं. यानंतर या आरोपींनी शीतपेयाच्या नावाची दारू पाजली आणि त्यानंतर 2 आरोपींनी तिच्यावर सामूहिक अतिप्रसंग केला. आरोपी युवती आणि तिच्या साथीदारांनी याची चित्रफीत तयार केली आणि या गोष्टीची वाचा फोडल्यास हा व्हिडिओ व्हायरल करणार असल्याची धमकी दिली. मात्र पीडित मुलीला वारंवार फोन करून वेश्या व्यवसायात ढकलण्याचा प्रयत्न सुरू असताना पीडित मुलीने जुने शहर पोलिसात आपली आपबीती सांगितली. जुने शहर पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी लल्ला इंगळे, बंटी सटवाले, पायल घुराडे, चिक्की या चारही आरोपींविरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत व विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून यातील आरोपी युवतीला अटक देखील केली आहे. तर फरार तिन्ही आरोपींचा शोध पोलीस घेत आहे.
काल दिनांक एका पीडितेने पोस्ट जुने शहर येथे तक्रार दिली की तिला तिच्यासोबतचे मित्र आणि परिचयाचे जे होते तर त्या 3 ते 4, त्यामध्ये एक महिला आहे आणि त्याचे 3 मित्र, अशा लोकांनी तिच्या वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवस असल्याने सोबत पार्टी करू असे तिला म्हणून घेऊन गेले आणि तिला काहीतरी सॉफ्ट ड्रिंकमधून पाजण्यात आलं आणि त्या अनुषंगाने तिच्यावर मैत्री करायची आहे, तू आवडतेस असे म्हणून तिच्यावर जबरदस्ती केली. त्यासोबत पहिल्या पण मित्राने केलं आणि दुसऱ्या पण मित्राने केलं असं तिचं म्हणणं आहे. असं तिच्या म्हणण्यावरून पोस्ट जुने शहर येथे त्या अनुषंगाने आणि ती पीडिता जी आहे ही अल्पवयीन असल्याकारणाने संबंधित 3 पुरुष आणि 1 महिला यांच्याविरुद्ध पोस्को तसेच 376 जबरदस्ती करणे या अनुषंगाने पोस्ट जुने शहरला गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच माध्यमातून गुन्ह्यातील एक आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. त्याचा माननीय न्यायालयासमोर त्यांना आज हजर करून 5 दिवसांचा त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. सध्या तपास सुरू आहे.
Jagar Jansthan करता कॅमेरामन श्याम वाळस्करसह प्रतीक कुरेकर, अकोला.